रोहित शर्माची कॅप्टन्सी बघता त्याला स्क्रिप्टेड इंजर्ड करायला पाहिजे का इंडियाने?
की virat kohli, रोहित शर्मा आणि KL Rahul ह्यांच्यासाठी test मॅचचा सफर आता संपवला पाहिजे का?
मोठ्या इंडियाच्या हारनंतर welcome back to Kachra Innings. आपण सेकंड test हारलोय, जे की एक्सपेक्टेड होतं. म्हणजे मी खूप ऑप्टिमिस्टिक होतो आणि अनिकेत बोलत होता की थर्ड डेच्या फर्स्ट सेशनला आपण ऑल आउट होणार आहे. सो सॅडली आपण झालो आहे. सो आजच्या एपिसोडमध्ये आपण मला वाटतं की पुढचे इंडियाचे चान्सेस आणि प्लेयर्सबद्दल, कोण कसं खेळलं, आपले सिनियर्स, आपले ज्युनियर्स आणि काही चेंजेस होऊ शकतात का वगैरे वगैरे, त्याबद्दल बोलणार आहे. तर अनिकेत, काय वाटतं, कुठून सुरू करायला पाहिजे आपण?
मला वाटतं आपण सुरू केलं पाहिजे ह्या टॉपिकपासून की virat kohli, रोहित शर्मा आणि KL Rahul ह्यांच्यासाठी test मॅचचा सफर आता संपवला पाहिजे का?
खरं ते जसं खेळतात त्याच्यावरून तर वाटतं की यंगस्टरसारखं खेळणं त्यांचं सुरू आहे आणि यंगस्टर थोडं काय म्हणतात सेन्सिबली, मॅच्युरिटीली खेळतात, जसं नितीश रेड्डी आणि आहेत म्हणजे यशस्वी जयस्वाल वगैरे वगैरे.
मॅच्युरिटी.
सो ते खूप सेन्सिबल त्यांचा प्ले आहे. ऑफकोर्स सिनियरकडून थोडा सपोर्ट मिळाला असता इंडियाला तर कदाचित हे दृश्य वेगळं असतं इंडियासाठी. पण
मग तर प्रॉब्लेम कसा आहे की जेव्हा एखादा प्लेअर खेळत नसतो, असं बोलतात प्लेयर्सला बॅक केलं पाहिजे, की ते जसं स्मिथला बॅक करतायत किंवा काहीतरी, तर एका प्लेअरला बॅक करणं ठीक आहे, पण जेव्हा तुमची अख्खी टीमच नाही खेळत आहे, तुमची अख्खी मिडल ऑर्डरच ही आहे, जर अख्खीच्या अख्खी तुमची मिडल ऑर्डरच परफॉर्म नाही करत आहे, तर तुम्ही अख्ख्या टीमला कॅरी कधीपर्यंत करणार? आणि असं करून आत्ताचे WTC chances जातील, ते ठीक आहे, आता तिथं गेले तर जमायत, पण मग पुढचं पण test सायकल तुम्हाला हेच करायचं आहे का? तुम्ही पूर्ण मॅचेस, सिरीज आणि पूर्ण WTC cycle त्यांना फॉर्ममध्ये आणण्यासाठी घालवू नाही शकत. आता जर virat kohli आणि रोहित शर्माचा रेकॉर्ड बघितला तर लास्ट इयर, आता विराटचा आत्ता एक सेंचुरी झाली फर्स्ट testमध्ये म्हणून, नाहीतर विराटचं तर रेकॉर्ड लास्ट 13 testमध्ये त्याचा ॲव्हरेज अराउंड 20 आहे. तर मग हे तुम्ही वर्ल्ड क्लास बॅट्समॅनकडून एक्सपेक्ट नाही करत. हे तर हर्षित राणावाले फिगर झाले त्यांचे, आणि तो तर बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून खेळतोय.
आणि आपलं डिस्कशन झालं जसं तू बोललास की या सिरीज म्हणजे या testमध्ये रोहित शर्मापेक्षा जास्त रन तर सिराजने केलेत.
हां हां, एक्झॅक्टली.
सो
तर मग जर असं होणार असेल, तर तुमचा नंबर 11 तुमच्या प्रीमियम बॅट्समन्सपेक्षा जास्त खेळणार असेल तर काय पर्पजच नाही. कारण का जितक्या कॉन्फिडंट नाही, जितका लॅक ऑफ कॉन्फिडन्सने virat kohli खेळत होता, त्याच्यापेक्षा भारी तर मग नंतर खरंच बुमरा आणि सिराजने मारले लास्टला शॉट, जेव्हा मॅच संपून गेली होती त्यांनी फिरवले बॅट.
लिटरली काय झालं मला काय वाटतं माहिती का, australia च्या प्रत्येक लहान मुलाला पण कळालं आता रोहितला आणि विराटला कसं आउट करायचं. सेम आउट होतात एव्हरी टाइम सेम. एक मला वाटतं की खेळू नका, ॲटलिस्ट वेगवेगळ्या पद्धतीने तर आउट व्हा, दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने बोल्ड व्हा, कॅच द्या दुसरीकडं. काय काय म्हणजे काय.
मग तेच की आता आणि सिच्युएशन आता तीच आहे की एक 37 38 झालाय, दुसरा 39 झालाय, तर ह्या एजमध्ये आता अजून त्यांच्यामध्ये टेक्निकल एनहान्समेंटसाठी थांबण्याचा वगैरे वेळ नाही आहे. आता जे बाकीचे प्लेयर्स परफॉर्म करतायत त्यांना चान्सेस भेटले पाहिजे, कारण का लिटरली जेव्हा आता आपण परत अश्विनबद्दल वगैरे सुद्धा बोलत की जे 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 प्लेअर परफॉर्म करत आलेत हिस्टॉरिकली त्यांना खेळायला नाही भेटत आहे.
येस,
जसं आपण इव्हन आकाशदीपबद्दल डिस्कस केलं तर ते बॉलिंग डिपार्टमेंटमधून असेल किंवा बॅट्समनमधून आता जे यंगस्टर आले आहेत, आता सरफराजला घेऊन आले आहेत किंवा ध्रुव जुरेलला घेऊन आले आहेत वगैरे, सो ह्यांना ऑपॉर्च्युनिटी कधी भेटणार जर फक्त आपण ह्या एक्झिस्टिंग प्लेअरलाच बॅक करत बसलं जे कन्सिस्टंटली परफॉर्म करायला फेल होत आहेत.
राईट,
आणि त्यांच्यामुळे आपण हा पिच इतका खराब नव्हताच की आपण दोन्ही इनिंग मिळून पण 90 ओव्हर नाही खेळू शकलो.
खरंय खरंय.
दोन्ही इनिंग मिळून एक दिवस बॅटिंग नाही केली आपण, त्याच्यात क्लिअर समजते की कशामुळे आपण इतकं खराब हारलोय.
आणि जसं तू बॅटिंग ऑर्डरमध्ये बोलला KL Rahul, Virat Kohli आणि रोहित शर्मा, तर मला वाटत नाही की अश्विनला घ्यायची गरज होती या मॅचच्या वेळेस, या टेस्टच्या वेळेस. त्याच्या जागी एक दुसरा आपण घेऊ शकलो असतो जिकडे चान्सेस होते दुसऱ्या प्लेयर्सला, लाईक जसं तू म्हणला आकाशदीप आहे, प्रसिद्ध कृष्णा आहे, जडेजा आहे. जडेजा ला पण घेऊ शकलो असतो, who will bat well for India, किंवा त्यांनी केलेलं आहे तसं.
बरं, की पिंक बॉल टेस्टमध्ये ॲक्च्युली तेच की आता अश्विनचा जसं लास्ट टर्ममधला जो सक्सेस होता BGTचा, तो सुद्धा जेव्हा त्यांनी न्यू बॉल यूज केला किंवा जेव्हा प्लेयर्स नवीन आलेले असायचे तेव्हा तो जास्त इम्पॅक्टफुल प्रूव्ह झाला. तर तशा प्रकारे त्याचं इंट्रोडक्शन एकतर रोहित शर्माने केलं नाही, त्याला बॉलिंग एक तर खूप उशिरा भेटली आणि ह्या बॉलचा लॅकर गेल्यानंतर असं जास्त काही होत नाही. जर तुम्हाला एक एंडनी होल्डच करायचं होतं तर होल्ड करायला जडेजा कधी पण बेटर बॉलर आहे दॅन अश्विन, कारण का अश्विन मध्ये ते नॅचरली अटॅकिंग इन्स्टिंक्ट आहेत आणि हे, आणि जर बॅट्समन म्हणून तुम्ही खेळवलेलं की बॉलिंग ऑलराऊंडर जो बॅटिंग करू शकेल, तरी पण जडेजा एक बेटर ऑप्शन आहे, कारण का तो तुम्हाला तेवढं स्टेबिलिटी देऊ शकतो किंवा तेवढं गॅरंटीड रन्स देऊ शकतो. आता ऑब्व्हियसली की अश्विन आणि हनुमा विहारीनी एक test वाचवली होती जेव्हा ते दिवसभर खेळले होते वगैरे, but completely different ground, completely different ball. ज्या बॉलवरती बाउन्स जास्त आहे, ज्या बॉलमध्ये सीम मुवमेंट जास्त आहे, त्याच्यावरती तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की अश्विन जडेजापेक्षा जास्त बेटर परफॉर्मन्स देईल in terms of batting.
right,
आणि बॉलिंगप्रमाणे सुद्धा जसं त्याला रोटेट केलं किंवा इवन नितीशला जसं बॉलिंग दिली होती, खूप अंडर युटिलायझेशन वाटलं जेव्हा की आपल्याला सेकंड न्यू बॉल घ्यायची पण वेळ पडते. सो एकदम असं एक जे दिसतं ना की तयारी नाही दिसली आपली ह्या टेस्टसाठी, असं वाटलं खूप आपण असं रॉ गेलोय ह्या टेस्टमध्ये.
खरं आहे. पण तुला वाटतं का काही फरक फर्स्ट test आणि सेकंड टेस्टच्या कॅप्टन्सीमध्ये? आणि जसं मला मला पर्सनली वाटतं की फर्स्ट टेस्टला कसं बॉलिंग रोटेशन कसं टाइम टू टाइम होत होते, किंवा कदाचित तोच फायदा झाला की बॉलिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने बुमरा ज्यावेळेस बघत होता ॲज अ कॅप्टन, सो त्यावेळेस फरक पडलेलाच आहे ऑफकोर्स. कारण आत्ता तू बघतोय, आत्ताची लास्ट मॅच आपण बघितली सेकंड test, त्यामध्ये बॉलिंग रोटेशन पण चांगली नव्हती.
मला वाटतं की कॅप्टन्सीमध्ये कुठेतरी थोडंसं होतीये गंडागंडी होतीये थोडीशी.
ते ऍक्च्युली तेच की रोहित शर्मा एक व्हाईट बॉल कॅप्टन म्हणून खूप चांगला आहे, पण red ball pink बॉलसाठी ते थोडं त्याचे टॅक्टिक्स क्वेश्चनेबल वाटतात.
Right
कारण का प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा समोरचा मिस्टेक नाही करते किंवा एक प्रोलॉंग पिरियडला आपल्याला विकेट नाही भेटत, तेव्हा रोहित शर्मा थोडा क्लूलेस दिसायला लागतो, की तो एका प्रकारे समोरच्यानी चुकी करायची वाट बघतो. तो असं प्रेशर बिल्डअप करून घडवून आणत नाही काही गोष्टी, जे बऱ्याचदा आपल्याला विराटच्या वेळेस असेल किंवा इव्हन जे बुमराची फर्स्ट test होती तेव्हा बघायला भेटलं की ते फोर्स करतात प्लेअरला काहीतरी करण्यासाठी किंवा काहीतरी घडवत आणतात. ते असं वाट नाही बघत की आता हे करून बघू, एवढा फीस जाईल, मग असं होईल वगैरे. ते थोडंसं असं वाटलं की ते जे आहे रोहित शर्माचा लीड बॅकवाला ॲटिट्यूड, तो टेस्टसाठी आपल्यासाठीच घातक प्रूव्ह होतो असं वाटतं. म्हणजे मी पर्सनली रोहितचा खूप मोठा फॅन आहे, पण रोहितचा फॅन मी T20sमुळे आहे, रोहितचा फॅन मी ODIमुळे आहे. रोहितचा फॅन असं test करिअर असं करिअर कधीच झालं नाही रोहितचं.
right
आणि एक तर हे ठीक आहे, मला प्रत्येक गोष्टीमध्ये KL राहुलला घुसवायची सवय आहे, पण KL Rahul पण ह्या test टीममध्ये काय करतो हे एकदम अनजस्टिफाईड आहे. सगळे लोक सांगतात त्याची बॅटिंग पोझिशन चेंज होतीये म्हणून असं होतं, त्याला हे करायला लागतं असं, पण जो माणूस आता परत सेम प्रॉब्लेम मिड थर्टीजमध्ये आणि त्याचा बॅटिंग ॲव्हरेज कधीच थर्टीजच्या ब्रेक करून पुढे गेलेला नाही, त्याला तुम्ही किती दिवस खेळवणार आहे? म्हणजे तुम्हाला काय पाहिजे अजून त्याच्याकडून? तो मारेल पण ह्या टूरमध्ये एखादी ट्रिपल सेंचुरी पण मारेल, तरी पण त्याचा ॲव्हरेज 30च्या खालीच राहणार. मग तुम्हाला असेच प्लेअर पाहिजे का की 10-15 मॅच नंतर ते एखादी 100 मारतील? मग ह्याच्याप्रमाणे आपण कधीच नाही पुढच्या आयुष्यात आपण कधी वर्ल्ड test चॅम्पियनशिपला क्वालिफाय नाही होऊ शकणार.
right. मला याच्यावर पण बोलायचं की रोहित शर्माची कॅप्टन्सी बघता त्याला स्क्रिप्टेड इंजर्ड करायला पाहिजे का इंडियाने? <laughs> काय वाटतं तुला?
नाही, प्रॉब्लेम तोच आहे की जसं आता australia पण स्मिथला काढत नाही टीममधून, ते कसं आहे की हे लोक आहेत ना एक अशा स्टेटसला पोचलेले आहेत जिथे त्यांच्या पोझिशन्स खूप सेफ आहे. की आता जसं मी KL राहुलला हेड देतो तर KL राहुलला ड्रॉप केलं जाऊ शकतं, तो एकदम अजून पण ड्रॉपेबल प्लेअर आहे. पण जेव्हा तीच गोष्ट virat kohli वर येते, रोहित शर्मावरती येते, किंवा आता स्टीव्ह स्मिथ आहे न्यूझीलंडसाठी, केन विलियम्सन आहे, तर काही प्लेअर असतात ते त्यांच्या एका पोझिशनमध्ये पोहोचून जातात की त्यानंतर त्यांना ड्रॉप नाही करू शकत. त्यावरून रोहित शर्मा कॅप्टन आहे आणि आपल्या इकडे आहे खूप की कॅप्टन्सला देतात तेवढं इज्जत की काय पण जेव्हा ते व्हॉलेंटिअरली डिसिजन नाही घेत तेव्हा तर काय होणार नाही. सो
राईट. पण मला ऑनेस्टली वाटतं की हा अप्रोच थोडा बदलायला पाहिजे की रोहित शर्मा कॅप्टन असल्यावर थोडा काहीतरी डिफरंट अप्रोच पाहिजे ॲज अ कॅप्टनशिप. त्यानंतर कॅप्टनशिपवरनं आपण जाऊया थोडं australia कडे. जसं ट्राव्हिस हेड खेळलाय त्याबद्दल थोडं आपण डिस्कस करू.
ट्रॅव्हिस हेडचं तर ते आहे की हा ट्रॅव्हिस हेड आपल्यासाठी एकदम एक परमनंट हेडेक बनलेला आहे, जे त्यांनी लास्ट वर्ल्ड test चॅम्पियनशिप सायकलपासून सुरू केलंय. तेव्हा पण त्यांनी 150 रन मारले होते, 160 काहीतरी. त्याच्यानंतर ODI world कपच्या वेळेस पण त्यांनी सिंगल हँडेडली ती मॅच हे केली. आणि T20 म्हणजे तो कुठला पण फॉर्मॅट असो, त्याला india दिसली की तो असा एकदम बावसळून जातो.
या इंडियाच्या हेडेकला एखादी डोलो गोळी इंडियाकडून कधी मिळणार आहे?
आता जेव्हा फर्स्ट test मध्ये मला वाटलेलं की हर्षित राणा ती डोलोगोळी आहे, कारण का त्याने त्याला एकदम खूप भारी बॉल टाकून बोल्ड केलं होतं. त्याच्यानंतर आता एक स्टॅट जर आपण बघायला गेलो तर वर्सेस india ट्रॅव्हिस हेडचा ॲव्हरेज जो आहे तो 61.9 आहे.
राईट,
त्यांनी 1000 रन्स वर केलेले आहेत इंडियाच्या अगेन्स्ट. पण तेच जेव्हा तो बाकीच्या टीमसोबत खेळतो त्याचा ॲव्हरेज 36.8 आहे. म्हणजे तो जेव्हा दुसऱ्या टीमसोबत खेळतो तेव्हा तो KL Rahul लेवलचा प्लेअर बनून जातो, बट जेव्हा तो इंडियाच्या अगेन्स्ट खेळत असतो, हां, सो काहीतरी प्रॉब्लेम आहे.
तो हेड बनतो खराच.
आणि मे बी ह्यावेळेस सुद्धा तो 100च्या आत आउट होत होता. अश्विनच्या वेळेस त्याचा कॅच उडालेला, तो कॅच सिराजने ड्रॉप केला. हर्षित राणाच्या वेळेस पण त्याचा कॅच उडालेला, जो पंतने ड्रॉप केला.
दोन
त्याच्यानंतर मॅक्सवेनी पण 1 रनवर आउट होत होता बुमराच्या बॉलिंगला, तो पण पंतने ड्रॉप केला. सो असं नाही की फक्त बॉलिंग फेल झाली किंवा फक्त बॅटिंग फेल झाली, आपली फिल्डिंग सुद्धा तितकंच डिसअपॉइंटिंग होती. ऑल इन ऑल आपण प्रिपेअर्ड वाटत नव्हतो ह्या याच्यासाठी.
तुला उगाच वाटतं का की pink ball test, pink ball test उगाच हाईप झाली, उगाच अंडर कॉन्फिडंट झालं india तिकडे, की उगाच काहीतरी दुसरी गोष्ट लावून असं झालंय?
नाही, ऍक्च्युली पिंक बॉल test चा असा प्रॉब्लेम नाही, कारण पिंक बॉल test खरंच डिफरंट बॉल गेम आहे ऍक्च्युअलमध्ये. कारण का जेव्हा आपण ते टेक्निकल्स सुद्धा बघितले तर पिंक बॉल जो आहे तो रेड बॉलपेक्षा जास्त बाउन्स करतो. पिंक बॉल जो, हां,
नाही, मला म्हणायचं की सगळ्या टेक्निकल गोष्टी माहिती आहेत. आता फक्त पिंक बॉलच्या याला फक्त मला वाटतं की इव्हिनिंग टॉयलेट पिरियडला त्याचा प्रॉब्लेम होतो, कारण त्याचे जे सीम आहे ते ब्लॅक याचे असतात, सो रात्री बघायला तो थोडासा प्रॉब्लेम येतो. पण दिवसा पण अशी कोलॅप्स होते आपली टीम, मग त्याला आपण काय करणार?
कोलॅप्स होते. त्याचा प्रॉब्लेम हेच आहे, जेव्हा आपण सेकंड इनिंग स्टार्ट केली, सेम फेज होतं की त्यांना पण 24 ओव्हर खेळले सेकंड डेला, आपण सॉरी फर्स्ट डेला, आणि आपण पण 24 ओव्हर खेळले सेकंड डेला. पण त्यांनी एकदम निवांत खेळले, 2.5-3च्या रन रेटनी खेळले, त्यांचा एकच विकेट गेला. आपण 5.5च्या रन रेटनी खेळलो, पण आपले 4 विकेट गेले. आणि काय प्रॉब्लेम आहे ते माहीत नाही, पण आपल्या प्लेयर्सला खूप घाई झालेली आहे आजकाल test खेळायची. त्यांना असं 4-5च्या रन रेटच्या नाही खेळलं तर त्यांना वाटतं काहीतरी चुकतंच आहे, आपल्याला जमतच नाही बॅटिंग करायला. आणि त्याच्या नादात आपले खूप विकेट चालले. कारण का जे आपण फर्स्ट test च्या सेकंड इनिंगला केलं होतं, पहिला जो न्यू बॉल आपण खेळून काढला, जे कुकुबाराचं डिस्कशन झालं होतं, पहिले 20-30 ओव्हर खेळून काढले का खूप मारता येतं.
राईट,
जसं ट्रॅव्हिस हेडनी नंतर खूप मारला, हर्षित राणाला असेल किंवा सिराजला असेल, खूप इझी बॉल बॅटवरती येतो आणि खूप आरामात रन झाले असते. पण कुत्रे पण आपण 30 ओव्हरमध्येच जेव्हा आपले 6-7 विकेट जातात, मग त्याच्यानंतर काहीच करणार आहे.
कुत्र्यासारखा, कुत्रे.
मग बॉल जुना झाल्यावर कोण मारणार आहे, सिराज आणि बुमरा.
खरंय. मला वाटतं इंडियन टीमला आहे ना, testcricket म्हणजे लग्नाचा पहिला दिवस वाटायला लागला. लगेच रेडी होऊन थांबतात, लगेच एक तर आउट होतात नाही तर मारून टाकतात, म्हणजे जास्त रन <laughs> म्हणजे <laughs> रन जास्त मारतात किंवा आउट होतात.
काय मार.
तसं तर टेक्निकली आता आउटच होतात, सो प्रॉब्लेम तो आहे.
त्याच्यानंतर हर्षित राणाबद्दल काय वाटलं तुला? आता जसं आपण बोललो की ट्रॅव्हिस हेडने त्याला खूप हे केलं वगैरे, आता खूप यंग इनएक्सपिरियन्स प्लेअर आहे, मॉर्ने मॉर्कलने त्याला बॅक सुद्धा केलं, बोलला की होतं असं नवीन नवीन जरा, पण तुला ओव्हरऑल त्याचा कंडक्ट कसा वाटला, काय वाटलं तुला?
सी, मला काय वाटतं, बॉलरच्या अप्रोचनी जास्त फरक नाही पडत. तुमच्या टीमचा लीडर जो असतो तो कसं गोष्टी हँडल करतो, बॉलर्सला कसं हँडल करतो, ॲज अ कॅप्टन तेच काम असतं. सो यंगस्टर लोकांना मागून सपोर्ट देणं हे तुमचं काम आहे, राईट? म्हणजे तो बॉलिंग आज चुकलीच आहे हर्षित राणाची, त्यात नो डाऊट. पण समवेअर मग अगेन मी तिथेच येतो की बॉलिंग रोटेशन, मग टाइम म्हणजे तसं बघायला पाहिजे एखादा प्लेअर कोण चालतोय कोण नाही चालत. आता ऑस्ट्रेलियन टीमचा तू एक हे बघ, काय म्हणतात, शब्द विसरलो. <laughs> ऑस्ट्रेलियन टीम काय करते की एखादा बॉलर जर महाग चालला असेल, जास्त रन्स देत असेल, तर ते ब्रेक बॉलरला आणतात, मध्ये लाबुशेनला बॉलिंग करवतात. कळतंय ना? म्हणजे आपल्यात ना असं कोण येतं सांग, कोण ब्रेक बॉलर कोण आहे आपल्यात?
बुमरे सोडून आपले सगळे बॉलर्स ब्रेक बॉलर आहे.
<laughs> हा, बॉलर्स बरोबर. पण म्हणजे फॅक्ट कळतंय का तुला? जर हर्षित राणा चालत नसेल तर आहेत दुसरे आहेत, तर तू तिकडे बघ ना, 2-3 ओव्हरमध्ये कळून जातं एखाद्या बॉलरला काय सुरू आहे, त्याचं त्याचं आहे चान्सेस विकेट घेण्याचे नाही आहेत.
परिस्थिती.
सो रोटेट करणं खूप गरजेचं आहे माझ्या हिशोबाने तरी, मला असं वाटतं.
आता ठीक आहे, तेच आहे प्रॉब्लेम की आता त्याचा इनएक्सपिरियन्स जो होता की त्याला दिसतंय की आपल्यासोबत काहीतरी प्रॉब्लेम होतोय, त्यानंतर अडॅप्ट केलं पाहिजे, ते त्यांनी केलं नाही.
हां,
पण जसं तुझं म्हणणं आहे की हे सिनियर प्लेयर्सचं काम असतं की त्यांनी करवलं पाहिजे होतं, बट ते आता त्याला पण सेम की आपण आकाशदीप असेल किंवा जे म्हणजे आपण बाकीचे पेसर्स घेऊन आलोय त्याच्यावरती ह्याला खेळवतायत कशामुळे, कारण हा बॅटिंग सुद्धा हँडी आहे की आपण बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून जो बॅटिंग करेल असं.
राईट. प्रसिद्ध कृष्णा. हो,
बट दोन्ही इनिंग्समध्ये 0 रन आणि प्रॉब्लेम असा झाला की ते जे आहे ना की जे विराटचा बोलतायत किंवा हे की टेक्निक एक्सपोज झाली, ते सिमिलर सिच्युएशन हर्षित राणाची झाली. जर तू बघितलं असेल सेकंड इनिंगला जेव्हा त्यांनी 12 रन खेळले, त्यात सगळे बाउन्सर लागोपाठ 6च्या 6 बॉल कमिन्सने त्याला बाउन्सर टाकले आणि प्रत्येक बॉल जर तू सोडतोयस तर सोड सगळे बॉल, मग नंतर मध्येच त्याला बाउन्सर एवढं हाईटवरती डिफेंड करायची का इच्छा झाली काय?
बाउन्सर गरजच नाहीये.
हा, सो प्रॉब्लेम कसा होणार की श्रेयस अय्यरचा जो डाऊनफॉल झाला की जे दिसलं लोकांना की ओव्हरसीजमध्ये त्याला जर बाउन्सर टाकलं की तो त्याची विकेट टाकणार, त्याच्यामुळेच तो test टीममध्ये कधी येऊ नाही शकला. ठीक आहे, ODI वगैरे तो चांगला प्लेअर आहे नो डाऊट, पण तो test टीममध्ये कधी नाही येऊ शकला त्याच्यामुळे. तर सिमिलर जर तुमची टेक्निक इतकं इझिली एक्सपोज होतीये की त्याला ह्याला काय फक्त बाउन्सर टाका हा आउट होऊन जाईल, तर मग लॉन्जिटिव्हिटी नाही होऊ शकत तुमच्या करिअरची. आणि बॉलिंग पण इतकी एक्सेप्शनल नाही आहे की फक्त बॉलिंगसाठी ह्याला घेतील, मग आपल्याकडे स्पेशलिस्ट बॉलर आहे.
करेक्ट.
सो असं वाटतंय की एका प्रकारे एक असं एकतर वाईट test होती त्याच्यासाठी, फॉरगेटेबल test की दोन्ही इनिंगमध्ये 0, 86 रन, दुसऱ्या ह्याच्यात विकेट नाही, कॅच ड्रॉप झाली एक त्याच्या बॉलिंगला. बट काही एक टेक्निक सुद्धा त्याची एक्सपोज झाली आहे आणि त्याला थोडंसं स्वतःवरती वर्क करायची गरज आहे थर्ड testच्या आधी.
राईट
जसं जयस्वालनी त्याची टेक्निक थोडीशी ऍडजस्ट केली ऑस्ट्रेलियन ग्राउंड्सला सूट होण्यासाठी वगैरे, मे बी तसं काहीतरी तो इंट्रोस्पेक्ट करून करू शकेल. बट प्रॉब्लेम तर खूप दिसला आता त्याच्या ह्याच्यात.
राईट. मग तुला काय वाटतं, म्हणजे आता आलाच आहे तू की थर्ड testपर्यंत त्याला अडप्ट करायला पाहिजे, मग पुढच्या testमध्ये असण्याचे चान्सेस आहेत की नाही आहेत? दुसऱ्याला चान्स मिळू शकतो का परत?
मला वाटतंय की आता ते आकाशदीपला घेऊन येतील, कारण का आता जे थोडंसं पण आपल्याकडे लिवे होतं ते सुद्धा गेलंय. आता तर आपल्याला सगळेच मॅच जिंकायचेच आहेत, पुढचे तिन्ही मॅच जिंकावे लागतील, नाहीतर मग संपला, आपण WTC finals मधून बाहेर आहेत.
हो, कंपल्सरी.
सो होपफुली ते जे त्यांच्यासाठी बेस्ट कॉम्बिनेशन वर्क करू शकतील ते आणतील आणि मला वाटतं स्पिनर रोटेशन होईल, जडेजा सुद्धा टीममध्ये येईल. बट समजेल आता ते 2-3 दिवसात, कारण का शमीचं सुद्धा डिस्कशन चालू आहे की शमी येऊ शकतो, फ्लाय इन करू शकतो.
Right.
मग शमी आलं तर तसं पण शमीच टीममध्ये येईल, मग तर काय बाकी कोणाचं डिस्कशन नाहीच आहे. सो
शमी आणि बुमरा, संपला विषय.
होपफुली
काय वाटतं मग आता आपण एंड पॉईंटला येऊन हे डिस्कस करूया की WTC फायनलमध्ये जाण्याचे चान्सेस किती राहिलेत आणि कितपत पॉसिबल आहे?
आता WTC साठी बेस्ट चान्सेस आता हेच आहेत आपल्याला की राहिलेले तिन्ही जिंकायचे.
येस,
आणि त्याच्यासाठी जे मी आता कॅल्क्युलेटर कुठेतरी पाहत होतो त्याच्यावरती रिअलिस्टिक चान्सेस आहेत की 18% chances आहेत आपण क्वालिफाय व्हायचे.
RCB thing
सगळ्यात जास्त चान्सेस आता साऊथ आफ्रिकाचे आहेत फर्स्ट ह्याला, कारण का त्यांना असं इतका मेजर चॅलेंज काही नाही. त्यांनी फक्त पाकिस्तानकडून होमवरती व्हाईट वॉश नाही झाले पाहिजे आणि सिमिलरली श्रीलंकाने जर australia ला व्हाईट वॉश केलं तर
जे दोन्ही पॉसिबल वाटत नाही मला.
सो त्याच्यामुळे साऊथ आफ्रिका तर एनिवे क्वालिफाय होत आहेत. मग दुसरं जे आहे ते india आणि australia मधून एक टीम होईल आणि त्यात सोपं आहे australiaसाठी, कारण australiaच्या राहिलेल्या 5 मॅचेसमधून त्यांना 3 मॅच जिंकायच्या आहेत आणि आपल्याला राहिलेल्या 3 मॅचमधून 3 मॅच जिंकायच्या आहेत. सो टेक्निकली australiaला खूप सोपं आहे क्वालिफाय होणं आता. त्यातले 2 मॅच त्यांच्या श्रीलंकासोबत आहेत, श्रीलंकात जाऊन. सो जरी आपण 3 मधले 2च जिंकलो आणि श्रीलंकाने ड्रॉ केली त्यांच्यासोबत तरी सुद्धा आपण क्वालिफाय होतोय. पण असं दुसऱ्याच्या दयावरती जाण्यापेक्षा आपण नाहीच क्वालिफाय झालेलं मला कधी पण चांगलं वाटेल.
राईट,
आणि मग त्याच्या गममध्ये रोहित आणि विराट रिटायर झाले तरी पण मला चांगलं वाटेल. पण बस झालं आता हे असं दया गरिबी भिकेवरती आपण वर्ल्ड कप फायनलला जाऊन काय जिंकणार नाहीये.
आज के लिए फ़िलहाल इतना ही। आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है। दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है। इसलिए आज के लिए इतना ही।
चालेल. सो आपलं डिस्कशन कंप्लीट झालं मला असं वाटतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तुमचे मत काय आहे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कॉमेंट्स वाचायला मला खूप आवडतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you.
Bye bye.